Hello guys, welcome back to my mini vlog. आज आम्हाला सुट्टी होती आणि गेस what, बाबांनी मला अँड सिम्बा आणि सिम्बाच्या पप्पांना जेवणासाठी इन्व्हाइट केलं आहे आणि आर्यासुद्धा येते. की तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ही इतकी हॅप्पी का आहे, इतकी खुश का आहे, याला एक कारण आहे. ते म्हणजे बाबांच्या घरी जेवणाला जाणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. It's like a blessing. कारण बाबांच्या आई इतकं अप्रतिम जेवण बनवतात, बाप म्हणजे शेवट. I don't know, त्यांच्या हाताला इतकी चव आहे, बाप रे. पण नॉर्मल उपमा सुद्धा बनवला ना त्यांनी, तो इतका कमाल बनवतात, इतका टेस्टी बनवतात, त्यासाठी खूप खुश आहे. साडेबारा वाजले आणि मी सकाळपासून काहीच नाही खाल्लंय, कारण मला आईच्या हातचं मस्तपैकी पोट भरून जेवण करायचं आहे. सॉरी, एक वाजले. सो बाबा मला घेऊन जायला येत आहेत. बाबा बारा वाजता येणार होते, आता एक वाजले, अजून नाही आलेले. It's okay बाबा, आम्ही मॅनेज करतो. कशी बशी भूक कंट्रोल करतीये मी. पटकन या, कारण मला आह, जेवण करायचं आहे. आणि पुढे काय होईल, काय काय जेवण असेल ते तुम्हाला नक्की कळेल.
नाही आमचं.
बाबा हाय करा.
हां, नमस्कार.
अरे हाय बोल. हॅलो, हाय सिम्बा.
मी नाही करणार आहे.
<laughs> काय रे, काय दोन टायरावाली सायकल होय?
दोन टायरावर सायकल शिकलो.
ते कसं काय इतकी लहान सायकल कुठे दिली पण तुला, कुठं
हा, शिकलो. हा.
हॅलो.
आणली?
लहान श्रीनिवास.
सो एक पार्सल रिसीव्ह झालं अँड my new earbuds. ये
सगळं कॅडबरी नाही.
आधी जेवायचं का?
सगळं कॅडबरीनीच भरलेलं आहे.
मग मला मी दुकानात खोलतो.
हा, दुकान खाऊन टाक ना मग तुला दुकानात नाही लय हुशार.
तर सिम्बानी तिथे एक फुल होतं चाफ्याचं, ते चाफ्याचं फुल घेतलं आणि आईंना दिलं. How sweet यार.
दाखवतो ना तुला आहे
बाबा पण आज बनवतो ना.
काय.
मग बस द्यायचं.
अरे एक मिनिटात ये तुला अजून अजून छान घर दाखवतो ना.
अरे हे काय इकडे घरी ये इकडे. चप्पल घाल, चप्पल चप्पल. अमोल चप्पल.
आता
सामानच आहे वाईट.
चल पटकन दे, चल त्यांना.
असंच असतं एवढंच पाहिजे.
तुम्ही जावा त्यांच्या घरी. हो, thank you.
Welcome.
पडशील.
झालंय झालंय.
पुऱ्याच केल्या होय शेवटी. अच्छा, अरे पापड
पापड पापड कुरवडी घरची.
सकाळी म्हणली ती श्रीखंड पुरी करते, म्हणलं नको चपात्या.
श्रीखंड पुरी नको म्हटले, श्रीखंड.
दोनशे वर्षापूर्वीचे.
आजी, आज नाश्ता नाश्ता.
दोनशे वर्षापूर्वीचं घर आहे हे.
जेवण करायचं आता,
तो हॉल
नाश्ता नाही, आता
नाश्ता नाही.
आम्ही नवीन तो हॉल नवीन बांधलेला आहे.
जेवायचंय मस्त. तू काय काय खातो?
तुला कसं वाटतंय सिम्बा?
पण हे जे आहे ते ते दीड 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 फुटाच्या भिंती,
मस्त.
हम्म.
ते सगळ्या मातीच्या भिंती आहेत ते.
आमचं असंच आहे की
होय ना?
आंब्याचा रस आवडतो का तुला?
आमचं पूर्ण बादलीचं आहे, आम्ही पाडलंच नाही.
हा.
म्हणजे पा- पाडलं, फक्त वरचं पाडलं आणि वरी जे आहे का नवीन बांधकाम केलं त्याच्यावर, कारण लय मजबूत घर आहे जुनी.
पाणी.
नाही, ह्याच्यात काय काय
आणि आमच्या घरात असं स- उन्हाळ्याचं एवढं थंड
आम आमरस आमरस
द्या टाकायचं.
वाटतंय ना, बापरे.
त्यात नाही
याच्यात नाही, वाटीत
मोठे
घ्यायचं, वाटेत घ्यायचं बाळ.
वाटीत.
मोठ्या चिरबंजी
श्रीखंड फोडणी.
आमरस रात्री नको मला आमरस.
तुला थोडं देऊ का आमरस?
काय
आंबा रस आहे, आंब्याचा रस आहे ते.
हो, द्या द्या द्या.
थांबा, तुला वाटी दे,
उभी वा उभी वाटीत पाहिजे, मग वाटीत पाहिजे.
वाटी देते ना तुला.
ऐक मा अम्मा.
आजींचं सगळं लक्षात राहत.
बस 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 बस.
हम्म.
बस बस.
एक एक फोटो वाढताना जेवण बनवलं. तू
आ ओके.
काय म्हणतो मग? हा
आजी, हे जेवण झालं ना माझं की थोडंसं मी आराम करते. थोडासा आराम करतो, एक फोटो घेतो तुमच्याबरोबर.
हा.
हा, अच्छा अच्छा, आराम करू तरी बरं छाती ती
कुठे माझं
बरं, मग खाऊ घालायला तो बरं आलं,
बाबा तो नको म्हणतोय बघा.
काय
बरं झालं मला हे.
काय नको?
थोडस असं आदळ खाली जाईल, खाली जाईल.
हा, म्हणून तर मग आई तुला थोडं थोडं वाढत
खाय, जेवढं जाईल तेवढं खा.
जाईल तेवढं खा. हा, तिकडे तर राहू दे.
हा, आता जाईल, आता सगळं जाईल. बा बास झालं? हा, बास झालं.
तुला चादर देऊ का अंगावर? होच की, चादर देऊ का अंगावर?
आता जेवण करून सुस्ती चढली आहे सगळ्यांना. सो सगळे असे जागा बघून.
थोडस कम्फर्टेबल. हा, नको म्हणतात, मी आहे इथे.
सो बाबा मस्तपैकी चहा बनवताय.
हे आता ते झालंय चहा बनवायचं एकदा आपलं.
आओ चालतं, काय नाही एवढं.
आता काय बाबा दरवेळेला आपलं तुला चहा घालतो.
नाही, आधीच घेतले ना तुमच्या आईनी, मस्त किती भारी जेवण बनवलेलं.
हो, ते घेतलं ठीक आहे.
आई शपथ, एकच नंबर. तुम्ही बघितलं ना काय काय होतं? बाप रे, जेवण झाल्यानंतर सगळ्यांना अशी सुस्ती चढली ना डायरेक्ट.
स्वतः आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि आता बाबा चहा बनवतायत. Then आपापल्या घरी चलो जावा निघा. काय बाबा, <laughs> कुणाला हवे चॉकलेट्स घ्या.
काय? तू
बाबा thank you.
No mention.
चलो अभी हम जाते हैं.
अरे बिटवा चलो
चलो उतरो.
घ्या तुम्ही.
बाबा बाय.
ले तुझी चॉकलेट तुला.
नको खेळ.
आता
लईच भारी आमरस होता.
Thank you.
No mention, ताजा रस आता.
<laughs> आता आंबे सुरू ना.
मग काय बाबा शेतात शेतात बाबा आमरस.
पुढच्या महिन्यात सुरू होईल.
चलो बाय बाबा, thank you.
चलो bye.
Bye आजोबा, thank you, it's okay.
No mention.
Hello, so हा होता मिनी व्लॉग. कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही खूप एन्जॉय केला, खूप भारी जेवण बनवलं होतं आईनी. Thank you so much I, thank you so much. आणि हे बाबांनी मला चॉकलेट दिलं. खूप छान दिवस गेला आजचा आणि कधी सकाळची संध्याकाळ झाली कळलंच नाही अजिबात, कारण आम्ही इतक्या गप्पामध्ये गुंतलो होतो मस्त. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye guys, love you.